बातमी आहे Raj Thackeray यांच्या संदर्भात. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलेलं आहे. टीका करणाऱ्यांना योग्य वेळी उत्तर देईन असं देखील Raj Thackeray म्हणाले. सोलापूरमधून Raj Thackeray हे महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात करतायत आणि यावेळी बोलत असताना त्यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नसल्याचं मोठं वक्तव्य केलेलं आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा बरेच दिवसांपासून गाजतोय आणि यावेळी बोलत असताना, या संदर्भात बोलत असताना महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नसल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलंय.
मी परत तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.